लक्ष्मी ऑटोमोबाईल्स मागील अडतीस वर्षापासून हिरो मोटरसायकल डीलरशिपच्या माध्यमातून ग्राहकांना अविरत सेवा पुरवत आहे. हिरो कंपनीचे नवीन मॉडेल सातत्याने येत आहेत. Hero Xtreme one twenty five C सीचे आगमन झाले आहे. या नवीन Xtreme one twenty five C सीमध्ये sporty look, spring E B T engine, smart design, superior safety, dynamic handling, rear monoshock suspensions, सात स्टेप ॲडजस्टेबल आदी फीचर्स ग्राहकांना मिळणार आहेत. या नवीन Xtreme one twenty five C C मॉडेलचा अनावरण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे उपस्थित होते.
एवढीच रिक्वेस्ट आहे, चालवणारा माणूस आहे त्यांना फार कॉशियसली चालवा जो पण आहे, कारण त्या एकदम हायस्पीड बाईक आहे आणि त्याप्रमाणे मग ते पायात काय असतं ते गुडघ्यात ते सगळं घालून आणि तुमच्या अशीच भरभराट काय तुम्ही लोकांना प्रॉपर सर्व्हिसेस द्या, लोक तुमच्याकडे स्वतःहून येणार.
या नवीन Xtreme one twenty five C सीची बुकिंग केलेल्या ग्राहकांना चावी प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे व ग्राहकांचे पाटील यांनी आभार मानले.
चैतन्य पाटील, लक्ष्मी ऑटोमोबाईल्स. आज चौदा मार्च लक्ष्मी ऑटोमोबाईल्स येथे Xtreme one twenty five R या गाडीचे लॉन्चिंग झाले. हिरो मोटोकॉर्प या कंपनीने नुकतीच ही गाडी लॉन्च केली आहे आणि यात सगळ्यात अ, विशिष्ट फीचर्स म्हणजे best in class E B D Sprint engine म्हणून हे नवीन इंजिन लॉन्च केले आहे. त्याच्यामुळे अ, गाडीला रिफाईंड इंजिन परफॉर्मन्स मिळतं आणि इतर कोणत्याही वन ट्वेंटी फाय सी सीमध्ये जे फीचर्स नाही आहेत तसे बरेचसे फीचर्स ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. L E D winkers, L E D headlamps आणि बरेच काही नवीन नवीन फीचर्स लॉन्च केले आहेत. कस्टमर लक्ष्मी ऑटोमोबाईल्समध्ये चाळीस वर्षापासून येत आहेत व विश्वास अ, दाखवला आहे आमच्या आमच्यावरती. त्याबद्दल सर्व कस्टमर्सला आम्ही त्यांचे आभारी आहोत. अ, आज या मुहूर्तावरती गाडीच्या लॉन्चिंगवरती चार बुकिंग झाले आणि कस्टमरला चार गाड्या डिलिव्हरी दिल्या आणि सध्या बुकिंग चालू झाले. कस्टमर येऊन टेस्ट राईड आणि बुकिंग करावे ही आमची विनंती.
Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. five hundred plus world's best universities across nineteen plus countries. Venue, first floor, Office Hotel Orient Elite, Pali West, Solapur. Contact seven nine double seven double six four zero five three.